प्रतिवर्षी कृष्णामाईला येणाऱ्या महापुराला सामोरे जात कणखरपणे उभा असलेला आणि दत्तभक्तांना सावली देणारा श्री Nrusinhwadi येथील मंदिराभोवतीचा गोलाकार सभामंडप आज इंग्रजी तारखेनुसार तब्बल एकावन्न वर्षाचा होत आहे. या दिमाखदार सभामंडपाचे शिल्पकार आहेत परमपूज्य योगीराज श्री Gulavani maharaj. गुरुद्वादशीचे स्नान करीत असताना गुरु महाराजांच्या मनात हा विचार आला आणि तो त्यांनी इंजिनियर श्री वैद्य यांच्याकडे बोलून दाखवला. चौदा जून एकोणीसशे एकाहत्तर रोजी देवस्थान ट्रस्टीने श्री गुरु महाराज आणि दत्त महाराज कवीश्वर यांसोबत चर्चा करून मंडप बांधण्याचे अधिकारपत्र इंजिनियर श्री वैद्य आणि श्री सिंगणे यांना देण्यात आले आणि आठ फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी त्याची वास्तुशांत संपन्न झाली. आणि या सभामंडपाचे काम पाहून सर्व दत्तभक्तांसोबत प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूसुद्धा नक्कीच खुश झाले असणार. श्री गुरुदेव दत्त.